नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे भुईमूग. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की भुईमूग पिकाचे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत नियोजन कशा पद्धतीने करायला हवे, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अमृत पॅटर्न पद्धतीने जर भुईमूग पिकाचं सुरुवातीपासून शेवटपर्यंत स्टेप बाय स्टेप नियोजन जर केले तर तुम्हाला एकरी पस्तीस तर चाळीस क्विंटल भुईमुगाचं उत्पादन नक्कीच होऊ शकते. तर त्यासाठी अमृत पॅटर्न पद्धतीला नक्कीच फॉलो करा. आणि तुम्ही जर या चॅनलला जर नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना पण ह्या पद्धतीचा लाभ होईल. आणि तुम्ही जर या चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला प्रत्येक पिकाची माहिती व्हिडिओद्वारे मिळत राहील. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक पिकाच्या माहितीसाठी प्लेस्टोअरवरून तुम्ही अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रत्येक पिकाची सविस्तर पद्धतीने माहिती दिलेली आहे, सरळ आणि सोप्या पद्धतीने. तर तुम्ही कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकता. तर अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करायला विसरू नका. तर चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया आपण भुईमूग पिकाचं सुरुवातीपासून नियोजन कशा पद्धतीने करायला हवे, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादनात फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर भुईमूग पिकाची जर लागवड करत असणार तर अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन करणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुम्हाला उत्पादनात चांगल्या प्रकारे लाभ होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अमृत पॅटर्न पद्धतीने जर भुईमूग पिकाची लागवड करत असणार तर तुम्हाला अमृत पॅटर्न पद्धतीने प्रक्रिया केलेलं शेणखत टाकणे खूप गरजेचं आहे. तुम्ही जर अमृत पॅटर्न पद्धतीने प्रक्रिया केलेलं शेणखत जर भुईमूग पिकाला जर ओलीत असताना जर फेकून दिले तर तुम्हाला याचा चांगल्या प्रकारे लाभ होईल आणि नक्कीच चांगल्या प्रकारचा रिझल्ट हा बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसरा विषय आहे तो म्हणजे जमिनीची मशागत. भुईमूग पीक लागवडीसाठी आपल्याला जमिनीची मशागत करणं अत्यंत आवश्यक आहे. तर जमिनीची मशागत चांगल्या प्रकारे करण्यासाठी आपल्याला खोलवर नांगरटी करायची आहे आणि खोलवर नांगरटी करून झाल्यानंतर आपल्याला जमीन चांगल्या प्रकारे भुसभुशीत करायची आहे. आणि जमीन भुसभुशीत झाल्यानंतर आपल्याला स्प्रिंकलरच्या साहाय्याने तीन ते चार तास पाणी देऊन पूर्ण क्षेत्र ओलीत करायचं आहे. आणि पूर्ण क्षेत्र ओलीत झाल्यानंतर वापसा आल्यानंतर आपल्याला अवताच्या साहाय्याने सऱ्या म्हणजेच काकरे मारायचे आहेत. तर अवताच्या साहाय्याने काकरे मारत असताना आपल्याला नऊ इंचाने सऱ्या पाडायच्या आहेत.
जर आपण टोकन करत असणार तर दोन झाडातील अंतर आपल्याला दोन ते तीन इंच ठेवायचे आहे आणि पाच किंवा सहा तासानंतर एक तास रिकामे सोडायचे आहे. आणि जर आपण पेरणी करत असणार तर नऊ ते दहा इंचाने आपण पाच किंवा सहा तास पेरणी करून एक तास रिकामे सोडू शकता. सोडलेल्या तासामध्ये शेवटी मध्यस्थानी आपल्याला नांगराच्या साह्याने सरी ओढायची आहे आणि शेवटी पटपाणी व्यवस्थापन आपल्याला करायचे आहे. भुईमूग लागवडीसाठी जर मध्यम किंवा हलक्या स्वरूपाची जर जमीन असली तर ती चांगल्या प्रकारची भुसभुशीत असते, पाण्याचा निचरा होणारी असते. तर अशा पद्धतीची जमीन जर असली तर खूप फायद्याचं असतं, जेणेकरून आपलं भुईमूग पिकाची जी वाढ आहे किंवा भुईमूग पिकाचं जे उत्पादन आहे आपल्याला चांगल्या प्रकारे घेता येऊ शकते. तसेच शेतकरी मित्रांनो, भुईमुगाची पेरणी करताना किंवा टोकन करताना आपल्याला एकरी ऐंशी तर नव्वद किलो बियाणं हे घ्यायचे आहे. तर भुईमूग हा पातळ होऊ नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. इतर पिकामध्ये बघायला गेलं तर आपण पिकाचं जे अंतर आहे, दोन झाडातील जे अंतर आहे ते आपण जास्त ठेवायला सांगतो आणि हे जे भुईमुगाचं अंतर आहे तर हे कमी ठेवायला सांगतो. तर असं का? तर इतर जे पिकं असतात ते जमिनीच्या वरती येणारे असतात, म्हणून त्यांचं अंतर आपण थोडं जास्त ठेवायला सांगतो. कारण का, अंतर जर जास्त ठेवलं तर त्या दोन झाडातील अंतर मिळण्याची शक्यता असते आणि ते दोन झाडातील अंतर हे मिळू शकते. पण त्या उलट आपण भुईमूग पिकामध्ये अंतर कमी ठेवायला सांगतो, कारण भुईमुगाचं जे पीक आहे ते जमिनीच्या खाली येणारं पीक आहे, म्हणजे जमिनीमध्ये येणारं पीक आहे. तर त्यातील फरक असा आहे, जर आपण भुईमुगाचं जे बियाणं आहे ते कमी घेतलं आणि भुईमुग हा पातळ झाला तर झाडाची जी वाढ आहे गोल छत्रीसारखी होते आणि त्यामुळे भुईमुगाच्या झाडांना प्रमाणाहून अधिक आऱ्या लागतात. या आऱ्या काही बुडाला लागतात व नंतर झाडाच्या अधिक वरच्या भागात आऱ्या लागतात. नंतर ह्या आऱ्या परिपक्व होण्याकरता पंधरा दिवसाचा अधिक कालावधी लागतो. त्यामुळे सुरुवातीमधल्या व नंतरच्या आऱ्यांमध्ये पक्व होण्याकरता पंधरा दिवसांचा फरक पडतो. तर सुरुवातीच्या शेंगा परिपक्व होऊन काढणी करताना उशीर जास्त झाला तर बुडाकडील शेंगांमध्ये कोंब बाहेर निघतात आणि लवकर काढणी केल्यास वरच्या शेंगांमध्ये अंड्यांचं प्रमाण परिपक्व होत नाही. हा कालावधी लागल्यामुळे शेंगा परिपक्व होत नाही आणि आपल्याला अपेक्षित उत्पादन हे मिळत नाही. त्यासाठी आपण जर एकरी ऐंशी तर नव्वद किलो जर बियाणं घेतलं आणि भुईमुगाचं अंतर हे कमी राहिलं तर चांगल्या प्रकारचं जमिनीमध्ये जाळं तयार होतं आणि शेंगांचा जो लाग आहे चांगल्या प्रकारे लागतो आणि शेंगा ह्या परिपक्व पद्धतीने भरल्या जातात.
तसेच भुईमूग पिकाची चांगल्या प्रकारे उत्पादन घेण्याकरता चांगला बियाणं बघून घेणे फार महत्त्वाचे असते. बियाणं घेताना बियाण्यावरची जी साल आहे ती खराब असू नये, कोंब निघालेलं बियाणं असू नये. असं जर बियाणं असेल तर त्याची उगवण क्षमता खूप कमी असते आणि भुईमूग पीक हे पातळ होण्याची शक्यता असते. तर केव्हाही बियाणं घेताना चांगल्या प्रकारे बघून घ्यावं. आणि सर्वातला मेन विषय म्हणजे तो म्हणजे बीज प्रक्रिया. तर भुईमूग लागवड करताना किंवा पेरताना आपल्याला भुईमूग पिकाला म्हणजे बियाण्याला बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणे खूप आवश्यक आहे. तर आपण भुईमूग पिकाच्या बियाण्यास बाविस्टीन या बुरशीनाशकाची प्रति किलो एक किलोला तीन ग्रॅम औषधाची बीज प्रक्रिया करू शकता. एका प्लास्टिक थैलीमध्ये थोडे औषधी व पाणी टाकून त्या बॅगला चांगल्या प्रकारे हलवून योग्य औषधी पूर्ण बियाण्यास मिश्र होईल अशा उत्तम पद्धतीने आपण बीज प्रक्रिया करू शकतो. तर अशा पद्धतीने बीज प्रक्रिया झाल्यानंतर काही वेळ उन्हात सुकवावे व नंतर काही वेळाने ट्रायकोडर्मा पाच ग्रॅम एक किलो बियाण्यास लावून योग्य मिश्रण करावे. अशी बीज प्रक्रिया झाल्यानंतर त्या बियाण्याची लागवड करावी. बियाण्याची बीज प्रक्रिया करत असताना बुरशीनाशक औषधे हाताच्या साहाय्याने चोळून लावू नये, त्याला प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करावा. तर अशा पद्धतीने आपण चांगल्या प्रकारे बीज प्रक्रिया करून भुईमूग पिकाची लागवड ही करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये चांगल्या प्रकारे बीज प्रक्रिया, जमिनीची मशागत, परत पाणी व्यवस्थापन हे आपण बघितलेले आहे. तसेच अंतर आणि शेणखत प्रक्रिया केलेलं शेणखत आपण हा सर्व विषय सविस्तर पद्धतीने ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने जर भुईमूग पिकाचे जर नियोजन केलं तर तुम्हाला नक्कीच एकरी पस्तीस तर चाळीस क्विंटल भुईमूग हा हो उत्पादन मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, अमृत पॅटर्न पद्धतीने स्टेप बाय स्टेप नियोजन करायला नक्कीच विसरू नका आणि प्लेस्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप नक्की डाउनलोड करा आणि तुम्ही पण इतर शेतकऱ्यांसारखे नक्कीच लाभ घ्या. तर सबस्क्राईब करा अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनल. धन्यवाद.